पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते, पनवेलचे माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे, पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांचा शनिवार दहा मे रोजी सायंकाळी साडेपाच वाजता भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्षप्रवेश होणार आहे. खारकोपर रेल्वे स्टेशन समोर रामशेठ ठाकूर मैदान, प्लॉट नंबर सहा, सेक्टर बारा, उलवे नोड या ठिकाणी हा पक्षप्रवेश होणार आहे. या पक्षप्रवेशाला प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, पर्यावरण मंत्री गणेश नाईक, माजी गृहराज्यमंत्री महाराष्ट्र राज्य कृपाशंकर सिंह, माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, खासदार धैर्यशील पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, आमदार विक्रांत पाटील, आमदार रवी पाटील, माजी आमदार देवेंद्र साटम, माजी आमदार पंडित पाटील, माजी आमदार सुरेश लाड यांच्यासह अनेक मान्यवर या पक्षप्रवेशाला उपस्थित राहणार आहेत. यावेळी जे एम म्हात्रे यांच्यासोबत शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा चिटणीस, शेतकरी कामगार पक्ष विविध आघाड्यांचे पदाधिकारी, शेतकरी कामगार पक्षाचे माजी नगराध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष, माजी नगरसेवक, माजी जिल्हा परिषद सदस्य, अनेक माजी पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच पक्षाचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टी जाहीर पक्षप्रवेश करणार आहेत.